निफाड तालुक्याच्या द्राक्ष पंढरीत पावसाने घातला धुमाकूळ, शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, शेतकऱ्यांनी केले विनता नदीत आंदोलन. गेल्या 5 महिन्यापासून निफाड तालुक्यासह संपूर्ण जिल्हाभरात धो धो पाऊस बरसत आहे. यामुळे द्राक्ष पंढरीचे कंबरडे मोडले आहे. या झालेल्या पावसाच्या नुकसानीमुळे सोयाबीन, मका, भाजीपाल्याचे पिकं, डाळिंब, द्राक्ष यासह सर्वच पिकांना फटका बसल्याने शेतकरी राजा हतबल झाला आहे. झालेले नुकसान सहन होत नाही. मायबाप सरकारनं सरसकट पंचनामे करत ओला दुष्काळ जाहीर करावा, तातडीने शेतकऱ्यांना मदत करावी, यासाठी उगाव येथील शेतकऱ्यांनी थेट विनता नदीत उतरून आंदोलन केले. अचानक झालेल्या या आंदोलनामुळे प्रशासनाची तारंबळ उडाली. दरम्यान निफाडचे तहसीलदार आणि पोलीस अधिकारी यांनी केलेल्या आवाहनानुसार शेतकऱ्यांनी नदीबाहेर येत आपल्या पंचनाम्यासंदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा केली.